नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशिभविष्य. मकर राशी. या सप्ताहात तुम्ही कुटुंबाच्या लोकांच्या प्रती आपल्यासाठी चांगला व्यवहार ठेवण्याची इच्छा ठेवता, तर तुम्हालाही त्यांच्यासोबत तसाच व्यवहार करावा लागेल, कारण शक्यता आहे की या काळात तुमचा व्यवहारिक वेळ कुटुंबाच्या सदस्यासोबत वाईट असेल, परंतु त्याच्या बदल्यात तुम्ही प्रत्येक वेळी ते तुमच्याशी उत्तम व्यवहार करण्याची इच्छा ठेवाल. पूर्वीच्या वेळात कार्यक्षेत्रात ज्या गोष्टींना तुम्ही आपल्या पक्षात करण्यासाठी अतिरिक्त मेहनत करत होता, ती या सप्ताहात तुमच्या थोड्या प्रयत्नानंतर तुमच्या पक्षात प्रतीत होईल. यावेळी तुमची मेहनत सामान्यपेक्षा थोडी कमीही राहील. तेव्हाच तुम्हाला उत्तम आणि शुभ प्राप्ती होऊ शकेल. या सप्ताहात तुम्ही शिक्षणाच्या संदर्भात विदेशी यात्रेवरही जाऊ शकता. हा सप्ताह तुम्हाला अधिक मेहनत करण्यासाठी प्रेरित करत आहे, म्हणून मेहनत करा आणि पुढे जाऊन आपले आणि आपल्या कुटुंबाचे नाव रोशन करा. मागील सप्ताहात अपचन, गुडघेदुखी, डोके डोकेदुखी यासारख्या समस्यांना घेऊन जे जातक आतापर्यंत सहन करत होते, ते आता या सप्ताहात आरोग्य जीवनाचे महत्त्व समजून त्यात सुधार करण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या या प्रयत्नांना पाहून तुमच्या जवळचे लोक आनंदी होतील. सोबतच ते तुमचे प्रोत्साहनही वाढवू शकतात. या सप्ताहात तुमच्या आर्थिक जीवनाची स्थिती चांगली सांगितली जाऊ शकत नाही. या पूर्ण सप्ताहात तुम्हाला धनसंबंधित काही समस्यांचा सामना करावा लागेल. सोबतच तुम्ही या काळात बचत करण्यातही असमर्थ असाल. यामुळे मानसिक तणाव वाढेल. उपाय: शनिवारी विकलांग लोकांना अन्नदान करा.
कुंभ राशी. या सप्ताहात तुम्ही कुटुंबासाठी नवीन घर खरेदी करू शकता अथवा आपल्या जुन्या घराला सुंदर आणि व्यवस्थित करण्याचा निर्णयही घेऊ शकता. अशात तुम्ही घरातील सजावटीवरही आपले काही धन खर्च कराल, परंतु यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवर काहीही फरक पडणार नाही. तर तुम्ही कुटुंबातील सदस्यांची मान प्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठी यशस्वी राहाल. पेशावर लोकांसाठी हा सप्ताह चांगला राहील, कारण या काळात बऱ्याच ग्रहांच्या उपस्थितीच्या परिणामस्वरूप तुम्हाला महान अवलोकन आणि विश्लेषणात्मक कौशल्य प्राप्त करण्यात मदत मिळेल, जे तुम्हाला करिअरच्या बाबतीत पुढे जाण्यात तुमची भरपूर मदत करेल. जे लोक स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना या सप्ताहात आपली मेहनत आणि स्वतःवर विश्वास ठेवण्यात काही समस्यांचा सामना करावा लागेल. खास करून या सप्ताहाचा मध्य भाग तुमच्या मनात शिक्षणाला घेऊन बरेच नकारात्मक विचार घेऊन येतील. यामुळे तुम्ही कुठल्याही विषयावर आपले लक्ष केंद्रित करण्यात अपयशी राहाल. तुमच्या चंद्र राशीच्या शनीच्या पहिल्या भावात विराजमान होण्याने रक्तदाब, मधुमेह पेशंटला या सप्ताहात आपली खास काळजी ठेवण्याची आणि योग्य व वेळेनुसार औषधोपचार करण्याची आवश्यकता असेल. सोबतच जर तुमच्या कोलेस्टेरॉलमध्येही समानता आहे तर त्याला काबूत ठेवण्याचाही प्रयत्न तुम्हाला केला पाहिजे, कारण असे करण्याने तुम्ही आरोग्याने जोडलेले बरेच लाभदायक परिणाम प्राप्त करू शकाल. या सप्ताहात तुम्हाला या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की जीवनात वाईट काळात आपल्याद्वारे संचय केलेले धनच आपल्या कामी येते. म्हणून या सप्ताहात सुरुवातीपासूनच तुम्हाला धनबचतीला घेऊन योग्य रणनीती करून एक चांगली योजना बनवण्याची आवश्यकता असेल. तथापि तुम्हाला हे काम करताना बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागू शकतो. उपाय, शनिवारी गरीब लोकांना भोजन द्या. मीन राशी. या आठवड्यात आपल्या जवळचे काही लोक तुमच्या वैयक्तिक आयुष्यात अडचणी आणू शकतात. या प्रकारात विशेषतः घरी असताना आपण काय म्हणत आहात हे लक्षात ठेवा.
कारण या क्षणी अचानक नकळत काहीही बोलणे यामुळे आपण कठोर टीकेचे बळी पडू शकता. तुमच्या चंद्र राशीच्या केतूच्या सातव्या भावात उपस्थित होण्याच्या कारणाने या सप्ताहात ऑफिसमध्ये तुम्हाला काही असे काम मिळू शकते जसे तुम्ही नेहमीच करण्याची इच्छा ठेवत होता, परंतु घाईगर्दीत आणि जोशमध्ये येऊन तुम्ही होश विसरू नका आणि विना काही निष्काळजीपणामुळे त्या कार्याला वेळेच्या आधीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तेव्हाच तुम्ही आपली पदउन्नती सुनिश्चित करू शकाल. या सप्ताहात शिक्षणार्थींना आपल्या कौटुंबिक जीवनात चालत आलेल्या गोष्टीमुळे बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागेल. या कारणाने ते आपले मन अभ्यासात केंद्रित करण्यात स्वतःला पूर्णतः यशस्वी होतील. या सप्ताहात तुम्ही अत्याधिक मसालेदार आणि तळलेल्या भोजनाची सवय तुम्हाला आरोग्य कष्ट देऊ शकते. यामुळे तुम्हाला त्वरित डॉक्टरांकडे जावे लागू शकते. तुमच्या चंद्र राशीने शनीच्या बाराव्या भावात विराजमान होणे आणि या पूर्ण सप्ताहात तुम्हाला आपल्या जमा खर्चाचे संचय करून ते खर्च करणे टाळले पाहिजे, कारण शक्यता आहे की यावेळी तुम्हाला काही मोठा नफा होईल आणि त्या बाबतीत तुमचे घरातील सदस्य भविष्यात तुमच्याशी बोलता बोलता आपला बँक बॅलन्स विचारू शकतात. अशात जर त्यांना तेव्हा हे माहिती होते की तुम्ही नफ्याचा अधिकचा खर्च केला आहे, तर या कारणाने तुम्हाला त्यांच्याकडून रागावणेही भेटू शकते. सोबतच तुम्हाला त्यांच्यासमोर अपमानास्पदही वाटेल. उपाय, तुम्ही नियमित एकवीस वेळा ओम राहवे नमचा जप करा. धन्यवाद.